नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं knowledge brook YouTube चॅनलवर. आज आपण सर्व स्पर्धा परीक्षेसाठी विचारले जाणारे अति महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. आवाज येतोय काय चेक करून सांगा, कमेंटमध्ये सांगा आवाज येतोय का. आजचा भाग क्रमांक 2 आहे. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला सुरुवात करूया. क्रिश, कार्तिक, चला सर्वांनी लक्ष द्या. प्रश्न क्रमांक 1, भांड्यांना कलई करण्यासाठी कोणत्या धातूंचा वापर केला जातो? पर्याय ए चांदी, पर्याय बी कथील, पर्याय सी जस्त, पर्याय डी मॅंगनीज. प्रश्न क्रमांक 1, भांड्यांना कलई करण्यासाठी कोणत्या धातूंचा वापर केला जातो? पर्याय ए चांदी, पर्याय बी कथील, पर्याय सी जस्त, पर्याय डी मॅंगनीज. चला लवकरात लवकर उत्तर देत चला. सार्थक हाय. तर याचं उत्तर आहे पर्याय बी कथील. भांड्यांना कलई करण्यासाठी कथीलचा वापर केला जातो. क्रिश यांनी उत्तर दिलं आहे, व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 2, भारताचे कॅबिनेट सचिवालय कोणाच्या आधिपत्याखाली काम करते? पर्याय ए राष्ट्रपती, पर्याय बी सरन्यायाधीश, पर्याय सी गृहमंत्री, पर्याय डी पंतप्रधान. प्रश्न क्रमांक 2, भारताचे कॅबिनेट सचिवालय कोणाच्या आधिपत्याखाली काम करते? पर्याय ए राष्ट्रपती, पर्याय बी सरन्यायाधीश, पर्याय सी गृहमंत्री, पर्याय डी पंतप्रधान. त्याचं उत्तर आहे पर्याय डी पंतप्रधान. प्रश्न क्रमांक 3, प्रश्न क्रमांक 2 चे क्रिश आणि सार्थक यांनी उत्तर बरोबर दिलं आहे, व्हेरी गुड.
प्रश्न क्रमांक 3, भारताचे राष्ट्रपती 12 नामवंत व्यक्तींची नेमणूक कोणत्या सभागृहासाठी करतात? पर्याय ए राज्यसभा, पर्याय बी लोकसभा, पर्याय सी विधानसभा, पर्याय डी विधान परिषद. प्रश्न क्रमांक 3, भारताचे राष्ट्रपती 12 नामवंत व्यक्तींची नेमणूक कोणत्या सभागृहासाठी करतात? पर्याय ए राज्यसभा, पर्याय बी लोकसभा, पर्याय सी विधानसभा, पर्याय डी विधान परिषद. उत्तर आहे पर्याय ए राज्यसभा. सार्थक, व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 4, भारतरत्न किताब मिळवणारा पहिला खेळाडू कोण? भारतरत्न मिळवणारा पहिला खेळाडू कोण? पर्याय ए मेजर ध्यानचंद, पर्याय बी सचिन तेंडुलकर, पर्याय सी कपिल देव, पर्याय डी सायना नेहवाल. गणेश दादा नमस्कार. प्रश्न क्रमांक 4, भारतरत्न किताब मिळवणारा पहिला खेळाडू कोण? पर्याय ए मेजर ध्यानचंद, पर्याय बी सचिन तेंडुलकर, पर्याय सी कपिल देव, पर्याय डी सायना नेहवाल. भारतरत्न पुरस्कार हा भारतातील सर्वोच्च नागरी सन्मान आहे, सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. प्रथम खेळाडू कोण आहे? तर त्याचं उत्तर आहे बी सचिन तेंडुलकर. बी उत्तर बरोबर आहे. कार्तिक, सार्थक, व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कोणता ई गव्हर्नन्स प्रकल्प पोलीस विभागासाठी आहे? CCTNS A, पर्याय बी SARITA, पर्याय सी VAHAN, पर्याय डी BHUMI. कोणता आहे? चला लवकरात लवकर उत्तर देत चला. प्रश्न क्रमांक 5, त्याचं उत्तर आहे पर्याय ए CCTNS. प्रश्न क्रमांक 6, राज्य राखीव पोलीस दलाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय ए पुणे, पर्याय बी नागपूर, पर्याय सी वसई, पर्याय डी गोरेगाव.
प्रश्न क्रमांक 6, राज्य राखीव पोलीस दलाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय ए पुणे, पर्याय बी नागपूर, पर्याय सी वसई, पर्याय डी गोरेगाव. त्याचं उत्तर आहे पर्याय डी गोरेगाव. डी उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 7, कुंथलगिरी हे दिगंबर पंथीय जैनांचे तीर्थक्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय ए बीड, पर्याय बी लातूर, पर्याय सी धाराशिव, पर्याय डी हिंगोली. प्रश्न क्रमांक 7, कुंथलगिरी हे दिगंबर पंथीय जैनांचे तीर्थक्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय ए बीड, पर्याय बी लातूर, पर्याय सी धाराशिव, पर्याय डी हिंगोली. तर याचं उत्तर आहे पर्याय सी धाराशिव. प्रश्न क्रमांक 8, औरंगाबाद शहराचे प्राचीन नाव. औरंगाबाद शहराचे नवीन नाव काय आहे? प्राचीन नाव विचारलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर, बी खडकी, सी देवगिरी, पर्याय डी दौलताबाद. प्रश्न क्रमांक 8, औरंगाबाद शहराचे प्राचीन नाव काय आहे? कोणते आहे सांगा. पर्याय ए संभाजीनगर, पर्याय बी खडकी, पर्याय सी देवगिरी, पर्याय डी दौलताबाद. तर याचं उत्तर आहे पर्याय बी खडकी. बी उत्तर बरोबर आहे. सार्थक, कार्तिक, क्रिश, व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 9, क्रांतिसिंह नाना पाटील व जी. डी. बापू लाड यांनी कोणती सेना उभारून राष्ट्रीय चळवळीत योगदान दिले? पर्याय ए तुफान सेना, पर्याय बी क्रांती सेना, पर्याय सी बहुजन सेना, पर्याय डी मावळे सेना. प्रश्न क्रमांक 9, क्रांतिसिंह नाना पाटील व जी. डी. बापू लाड यांनी कोणती सेना उभारून राष्ट्रीय चळवळीत योगदान दिले? उत्तर आहे ए तुफान सेना. ए उत्तर बरोबर आहे.
प्रश्न क्रमांक 10, महात्मा फुले यांनी कोणते पुस्तक लिहिले नाही? महात्मा फुले यांनी कोणते पुस्तक लिहिले नाही? पर्याय ए सार्वजनिक सत्यधर्म, पर्याय बी गुलामगिरी, पर्याय सी छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचा पोवाडा, पर्याय डी ज्योतिनिबंध. प्रश्न क्रमांक 10, महात्मा फुले यांनी कोणते पुस्तक लिहिले नाही? पर्याय ए सार्वजनिक सत्यधर्म, पर्याय बी गुलामगिरी, पर्याय सी छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचा पोवाडा, पर्याय डी ज्योतिनिबंध. तर याचं उत्तर आहे पर्याय डी ज्योतिनिबंध. डी उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी कोणास आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक मानले जाते? पर्याय ए लॉर्ड रिपन, पर्याय बी लॉर्ड मेयो, पर्याय सी लॉर्ड माउंटबॅटन, पर्याय डी म गो रानडे. प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी कोणास आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक मानले जाते? पर्याय ए लॉर्ड रिपन, पर्याय बी लॉर्ड मेयो, पर्याय सी लॉर्ड माउंटबॅटन, पर्याय डी म गो रानडे. याचं उत्तर आहे पर्याय बी लॉर्ड मेयो. बी उत्तर बरोबर आहे. कार्तिक क्रिश, व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 12, वेरूळ येथील कैलास लेणी खालीलपैकी कोणत्या काळात कोरली गेली? पर्याय ए चालुक्य, पर्याय बी वाकाटक, पर्याय सी बहामनी, पर्याय डी राष्ट्रकूट. प्रश्न क्रमांक 12, वेरूळ येथील कैलास लेणी खालीलपैकी कोणत्या काळात कोरली गेली? पर्याय ए चालुक्य, पर्याय बी वाकाटक, पर्याय सी बहामनी, पर्याय डी राष्ट्रकूट. तर याचं उत्तर आहे पर्याय डी राष्ट्रकूट. डी उत्तर बरोबर आहे. Mister Krish, very good. प्रश्न क्रमांक 13, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? पर्याय ए 1 मे, पर्याय बी 14 नोव्हेंबर, पर्याय सी 17 सप्टेंबर, पर्याय डी 1 ऑगस्ट. प्रश्न क्रमांक 13, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? पर्याय ए 1 मे, पर्याय बी 14 नोव्हेंबर, पर्याय सी 17 सप्टेंबर, पर्याय डी 1 ऑगस्ट. त्याचं उत्तर आहे पर्याय सी 17 सप्टेंबर. सी उत्तर बरोबर आहे.
प्रश्न क्रमांक 14, ज्येष्ठ साहित्यिक श्रीपाल सबनीस हे कितव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते? पर्याय ए 90व्या, पर्याय बी 88व्या, पर्याय सी 89व्या, पर्याय डी 91व्या. प्रश्न क्रमांक 14, ज्येष्ठ साहित्य श्रीपाल सबनीस हे कितव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते? पर्याय ए 90व्या, पर्याय बी 88व्या, पर्याय सी 89व्या, पर्याय डी 91व्या. याचं उत्तर आहे पर्याय सी 89व्या. सी उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 15, किशोरीताई अमोनकर या कोणत्या घराण्यातील गायकीसाठी प्रसिद्ध आहे? पर्याय ए दादरा, पर्याय बी कानपूर, पर्याय सी जयपूर, पर्याय डी पुणे. प्रश्न क्रमांक 15, किशोरीताई अमोनकर या कोणत्या घराण्यातील गायकीसाठी प्रसिद्ध होत्या? पर्याय ए दादरा, पर्याय बी कानपूर, पर्याय सी जयपूर आणि पर्याय डी पुणे. तर याचं उत्तर आहे पर्याय सी जयपूर. सी उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 16, वन रँक वन पेन्शन ही योजना कोणासाठी लागू केली आहे? पर्याय ए महाराष्ट्र पोलीस दलाकरिता, पर्याय बी राज्य राखीव पोलीस बलाकरिता, पर्याय सी माजी सैनिकांकरिता, पर्याय डी केंद्रीय पोलीस दलाकरिता. प्रश्न क्रमांक 16, वन रँक वन पेन्शन ही योजना कोणासाठी लागू केली गेली आहे? पर्याय ए महाराष्ट्र पोलीस दलाकरिता, पर्याय बी आहे राज्य राखीव पोलीस बलाकरिता, पर्याय सी माजी सैनिक, पर्याय डी केंद्रीय पोलीस दल. तर याचं उत्तर आहे पर्याय सी माजी सैनिकाकरिता. सी उत्तर बरोबर आहे. Mister Krish, very good. प्रश्न क्रमांक 17, सूर्याच्या सर्वात जवळ आणि आपल्या सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह कोणता? पर्याय ए शुक्र, पर्याय बी बुध, पर्याय सी मंगळ, पर्याय डी पृथ्वी.
प्रश्न क्रमांक 17, सूर्याच्या सर्वात जवळ आणि आपल्या सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह कोणता? पर्याय ए शुक्र, पर्याय बी बुध, पर्याय सी मंगळ, पर्याय डी बुध. तर याचं उत्तर आहे पर्याय ए शुक्र. ए उत्तर बरोबर आहे. Mister Krish, very good. प्रश्न क्रमांक 18, भारतातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? पर्याय ए अहिल्यानगर, पर्याय बी कोलकाता, पर्याय सी कच्छ, पर्याय डी मुंबई. प्रश्न क्रमांक 18, भारतातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? पर्याय ए अहिल्यानगर, पर्याय बी कोलकाता, पर्याय सी कच्छ, पर्याय डी मुंबई. याचं उत्तर आहे पर्याय सी कच्छ, गुजरातमधील. प्रश्न क्रमांक 19, सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण होते? पर्याय ए जगन्नाथ दास, पर्याय बी न्यायमूर्ती ए के माथुर, पर्याय सी न्यायमूर्ती बी एन श्रीकृष्ण, पर्याय डी रघुवीर दयाळ. प्रश्न क्रमांक 19, सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण होते? पर्याय ए जगन्नाथ दास, पर्याय बी न्यायमूर्ती ए के माथुर, पर्याय सी न्यायमूर्ती बी एन श्रीकृष्ण, पर्याय डी रघुवीर दयाळ. तर याचं उत्तर आहे पर्याय बी न्यायमूर्ती ए के माथुर. बी उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 20, सेन्सेक्स काय आहे? पर्याय ए सोशल साईट, पर्याय बी खाजगी बँक प्रणाली, पर्याय सी लोकसंख्या निर्देशांक, पर्याय डी शेअर बाजार निर्देशांक. प्रश्न क्रमांक 20, सेन्सेक्स काय आहे? पर्याय ए सोशल साईट, पर्याय बी खाजगी बँक प्रणाली, पर्याय सी लोकसंख्या निर्देशांक, पर्याय डी शेअर बाजार निर्देशांक. त्याचं उत्तर आहे पर्याय डी शेअर बाजार निर्देशांक. विद्यार्थी मित्रांनो, इतर माहिती काही सर्व स्पर्धा परीक्षेसाठी काही महत्त्वाची माहिती आहे, हे लक्षात ठेवा.
महाराष्ट्रातील अणुविद्युत प्रकल्प तारापूर ठाणे, जैतापूर रत्नागिरी, उमरेड नागपूर नियोजित. चला हे लक्षात ठेवा. सर्वाधिक लोकसंख्येच्या झोपडपट्ट्या धारावी मुंबई. IPL 2025 साठी दिल्ली संघाच्या कर्णधारपदी कोणाची नियुक्ती झाली? अक्षर पटेल. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. उद्या सकाळी 9 वाजता शेकडेवारी भाग 3 आहे, रेकॉर्डेड व्हिडिओ आहे, ते पहा.